म्हणूनच शिवसेनेचा शिंदे किंवा ठाकरे गटाचा आमदार अपात्र झाला नाही, आमदार बच्चू कडू यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेनेतील राजकीय फुटीनंतर आमदार अपात्रतेचा मुद्दा सुप्रीम कोर्टातून थेट विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांच्या समोर आला. अनेक महिन्यांच्या सुनावणीनंतर सदरचे प्रकरण आता निकाली काढण्यात आलेले असून यामध्ये शिवसेनेच्या दोन्ही गटांचा पैकी कोणताही आमदार अपात्र झालेला नाही. याबद्दल महायुतीमधील घटक असणारे आमदार बच्चू कडू यांना विचारले असता त्यांनी या आमदार अपात्रतेच्या सुनावणीच्या निकालाबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा काय म्हणालेत आमदार बच्चू कडू.
खरं तर त्याच्यात मेहनत आहे, प्रचंड काम शिंदे साहेबांनी केलं. जी काही माहिती कसं आहे का, आखरी निकाल हा अधिक पुराव्याच्या जमेच्या बाजूने लागत असतो आणि पन्नास छप्पन आमदारापैकी चाळीस आमदार जर शिंदे साहेबांच्या बाजूने आहे, अर्थातच शिवसेना तिकडे आहे, हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे.
अ, भाऊ, अ, दोन्ही गटाने अ, आमदार अपात्र संदर्भात याचिका दाखल केलेल्या होत्या, परंतु याचिका त्यांनी फेटाळलेली आहेत आणि दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवलेले आहेत. कसं पाहता, एकीकडे शिवसेना शिंदेची, परंतु अ, आमदार अपात्रतेवर अ, अध्यक्षांनी कुठलाही निकाल दिलेला नाही.
हा, मा- मला वाटतं खूप संतुलन ठेवलेलं आहे निकालामध्ये आणि कोणालाही नाराज न करता आता आपापल्या ताकदीवर लढा असं त्याचा उद्देश.
शिवसेनेत झालेल्या राजकीय फुटीनंतर आमदार अपात्रतेचा मुद्दा समोर आला. यामध्ये शिवसेना शिंदे यांच्या वतीने ठाकरे गटाचे आमदार अपात्र करावे अशी मागणी करण्यात आली, तर शिवसेना ठाकरे गटाकडून शिंदे यांचे आमदार अपात्र करावे अशी मागणी करण्यात आली. यात दोन्ही बाजूंची सुनावणी पूर्ण झाल्यानंतर विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांनी आपला निर्णय दिलेला असून यामध्ये कोणताही आमदार अपात्र केलेला नसल्याचे यावरून पाहायला मिळालेले आहे. याबद्दलच आमदार बच्चू कडू यांनी आपले वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.